जय जय रामकृष्ण हरी. जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकारामांनी श्रीमद भगवद्गीता अभिजात मराठी भाषेत समश्लोकी अभंग छंदात अनुवादली आहे. त्याचे नाव आहे अभंग मंत्रगीता. या ग्रंथाची ओळख आपण करून घेत आहोत. आज आपण अध्याय 4 चौथ्यातील श्लोक 29वा अभंग क्रमांक 189 पासून वाचूया आणि सुरुवात करूया. अपाने जिन्हती प्राणम प्राणे अपानम तथा अपरे प्राणापानगती रुद्वा प्राणायाम परायणः. आणि अभंग आहे अपान अधस्थ आसने साधुनी आधार स्वाधिष्ठाने तेथम होमिजे प्राणे आत्मा होती अपानी. मग ऊर्ध्वदशेची ते गती स्वाधिष्ठानाचे वरती मनुपुरात आहुती अपान घेत प्राणाची. कोणी प्राण अपानास निरोधोनी षटचक्रास जिणवनी प्राणायामास उतावळे झाले ते. तुका म्हणे साधकजनी योग मार्गा अनुभवुनी पंथ ठेविला नित्यानी वागावया पांथिका. आता यात म्हणजे ह्या भागात आता हा भाग आहे आपला 8वा. आता ह्यात आधी झालेल्या ह्याच्यात यज्ञ, त्याच्या आहुती, यज्ञकुंड आणि याची विविधता सलगपणे आपलं चालू आहे. आता ह्या श्लोकात पुन्हा त्याचाच पुढचा भाग आपण पाहूया. पंचप्राणाची आहुती नित्य होणारी कृती आपण पाहणार आहोत. अपान, प्राण, प्राणायाम, प्राणाहुती, प्राणयज्ञयोग यासाठी षटचक्रांचे अधिष्ठान स्पष्ट केलेले आहे. आसनाचे अधिष्ठानपासून अधोगत अपानवायू ज्याची दिशा खाली असते अशा अपानवायूत काही जण प्राणांचे हवन करतात. तसे पाहिले तर उदान, व्यान, प्राण, समान आणि अपान हे पंचप्राण प्रत्येकाच्या शरीराला व्यापून असतात. त्यासाठी तुकाराम म्हणतात, अपान अध्यस्थ आसने साधुनी आधार साधिष्ठाने तेथ होमिजे प्राणे आत्माहुती अपाने. नाकातून घेतलेला श्वास हे प्राणाचे सूक्ष्म रूप आहे. या अपान म्हणजे मूलाधार चक्रापर्यंत हे असते. अपान ठीक तर आरोग्य ठीक राहते. तसे वाताचे संतुलन राखणे हेही तितकंच महत्त्वाचं आहे. वातासाठी लक्ष जाते ते पचनाकडे. ते चांगले राहण्यासाठी पाहिले तर एक चक्र दुसऱ्यावर अवलंबून असते.
प्राण, व्यान, ऊर्जा हे संतुलनाचे कार्य करणे हेही एकमेकावरच अवलंबून असते. अभंगातील वर्णन पहा. मग ऊर्ध्वदशेची गती स्वाधिष्ठानाचे वरती, मनुपुरात आहुती अपान घेत प्राणाची. उदान प्राणाच्या नियंत्रणाने शरीर हलके होते, ऊर्जा पोचवण्याचे कार्य चालते, उत्साहवर्धक असे याला म्हणता येईल. सर्व प्राण म्हणजे पंचप्राण एकमेकास पूरक असल्याने आहुती होतच राहते, यालाच आत्माहुती म्हणतात. आता याचंही वर्णन आहे का. कोणी प्राण अपानास निरोधोनी षटचक्रास जिणोनी प्राणायामास उतावेळ झाले ते. उत्साह म्हणजेच उतावळेपणा. या आत्माहुतीस वेगळ्या समिधा किंवा वेगळी क्रिया किंवा वेगळे कर्म याची गरजच नसते. हे संतुलन राखण्यासाठी एक दुसऱ्यात विसर्जित होण्याचे चक्र सतत चालूच असते आणि म्हणून याला आत्माहुती असे म्हटले. अधिष्ठानापासून षटचक्र भेदून ब्रह्मरंध्रापर्यंत जाण्यासाठी साधना करावीच लागते. त्यासाठी योगमार्ग साधावा लागतो. म्हणजे कसे, तर आसनस्थ होऊन डाव्या नाकपुडीने जर केली तर वायू आत ओढायचा, याला म्हणायचं पूरक. काही वेळ तसाच कोंडून ठेवायचा, त्याला म्हणायचं कुंभक. आणि नंतर उजव्या नाकपुडीने सावकाश सोडायचा, याला म्हणायचे रेचक. नंतर हेच उलट म्हणजे दुसऱ्या नाकपुडीने म्हणजे उजव्या नाकपुडीने पुन्हा पुन्हा करणे, यालाच एकमेकाचे हवन होत असते आणि म्हणून याला म्हणतात प्राणायाम यज्ञ. याशिवाय कितीतरी प्रकारची आसने करून विविध प्रकारची वेगवेगळ्या कारणांसाठी आहार आणि विहाराचा संयम करून इंद्रियांचे सर्व व्यापार बंद ठेवून प्राणवायूची निश्चलता संपादन करण्याचाही प्रयत्न केला जातो. याचे प्राणाच्या ठिकाणी हवन होते आणि म्हणून याला प्राणयज्ञ योग असे म्हणतात. यातून इच्छा, आसक्ती, वासनांचे मळ हे नष्ट होतात आणि अनुभवरूपी ज्ञान तेवढे मात्र शिल्लक राहतं. यातून वृत्ती अंतर्मुख होते आणि ब्रह्म मीच आहे म्हणजे अहम ब्रह्मास्मीची जाणीव होऊ लागते. अभंगात म्हणतात तसे तुका म्हणे साधकजनी योग मार्गा अनुभवुनी पंथ ठेविला नित्यानी वागावया पांथिका. पांथिकांना मार्ग दाखवण्यासाठी म्हणजे या मार्गानं जे जाणारे साधक आहेत त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी तुकाराम हा विषय आपल्यासमोर मांडतात. या साधकांना प्राणायाम परायण असे व्हावे लागते.
म्हणजे त्यामध्ये सतत एकरूप व्हावं लागतं त्या विषयाशी असं. आता आपण यापुढील श्लोक आणि अभंग वाचूया. अपरे नियताहाराः प्राणान प्राणेषु जुह्नति सर्वे अपि एते यज्ञविदः यज्ञक्षपितकल्मषः. आणि अभंग आहे, हळू योग वाटे वात साधून आहार नियमित तेथे मन केवी तृषित पिडू शकेल हे नेणे. प्राणी प्राणास होमिती हटयोगी ऐसे रीती सर्व यज्ञे पावन होती त्या बोलती यज्ञवित. तुका म्हणे नारायणे केले पार्थासी सांगणे नाते सांगणे नाते साधूचे मागणे होते काही पूर्वीचे. आता या अभंगात शरीराला नियंत्रित ठेवण्यासाठी आहार आणि विहार याचं महत्त्व सांगितलंय. आपल्याला आवडतं म्हणून मनमानी खाणे म्हणजे अभक्ष्यभक्षण करणे किंवा आवडते म्हणून पिणे अथवा अपेयपान म्हणजे जे नको ते पिणे करून पुन्हा आपण योगा केला की आपल्याला पचनाचा त्रास होणार नाही अशी एक जर समजूत करून घेतली आणि आपलं आरोग्यही चांगलं राहील असं जर वाटत असेल तर ते गैर आहे किंवा वाजवी आहे. प्राणायामाला पूरक असे आहार संतुलन हवे. अर्थात याचा मार्ग आहे म्हणजे त्या संतुलन होण्याचा जो मार्ग आहे आहारातून तो मंदगती आहे. शरीराच्या संतुलनासाठी योग मार्ग आहे, पण मनाच्या संतुलनासाठी काय? तो काय लगेच साधता येणार आहे का मनाचं संतुलन? ही एक शंकाच आहे. उन्मत्त मन केव्हा पीडा देईल याचा नेम सांगता येत नाही. आणि म्हणून तुकाराम म्हणतात, हळू योग वाटे वात साधुनी आहार नियमित तेथे मन केवी तृषित पिडू शकेल हे नेणे. काही जणांना आहार नियंत्रण करणे योग्य वाटते, त्याचा विचार अधिक करतात, म्हणजे त्याच्यावरच फोकस टाकतात, त्यातच त्यांचे प्राणाचे हवन हे होतच असते. या हवनाने घडणारा एक यज्ञच असतो तो. या यज्ञाने शरीर पवित्र होते. अशा हवनकर्त्यांना अर्थातच हटयोगी म्हटले जाते. आता कसे ते ऐका. प्राणी प्राणास होमिती हटयोगी ऐसे रीती सर्व यज्ञे पावन होती त्या बोलती यज्ञवित.
अशा प्रकारे प्राणयज्ञ करणाऱ्या हटयोगींना यज्ञवित असे म्हटले आहे किंवा यज्ञज्ञानी असेही संबोधले जाते. अशा रीतीने मन आणि शरीर घडवणारे उपाय अर्जुनाला श्रीकृष्ण सांगतोय. आणि म्हणून तुका म्हणे नारायणे केले पार्थासी सांगणे, नाते साधूचे मागणे होते काही पूर्वीचे. हा संवाद नारायण आणि पार्थ यांचाच आहे. पतंजलीपासून चालत आलेले हे पूर्वज्ञान फक्त साधूंसाठी नव्हे तर सर्वसामान्यांसाठी आहे. त्यांनाही त्याची गरज आहे आणि ते सर्वांनी आत्मसात करावे. गलतगात्र अर्जुनासारखे होऊ नका असे श्रीकृष्णाचे सांगणे असावे. म्हणूनच आपल्याला हे तुकारामांच्या माध्यमातून आपण हे ऐकतोय आणि वाचतोय आणि समजून घेतोय. असं आता आपण पुढील श्लोक आणि अभंग वाचूया. श्लोक आहे, यज्ञशिष्टामृतभुजः यान्ति ब्रह्म सनातनम न अयम लोकः अस्ति अयज्ञस्य कुतः अन्यः कुरुसत्तम. आणि अभंग आहे, यज्ञशेष जे अमृत देवादिका ज्या इच्छित त्याचे भोगते झाले संत पूर्ण हटप्रयत्ने. मग यात लाभ काय ऐसा कोणी पुसता होय, तरी परब्रह्म ठाय पै पावती भरवसे. आता आळसी पांडवा नसे याज्यत्व स्वभावा, त्यासी इहलोक बोलावा मान कैसा परत रे. कुरु उत्तमा अर्जुना चित्त दावे या वचना, काही असल्या कल्पना त्या तू माने निरूपी. तुका म्हणे चोखट जे का या ज्ञानयज्ञा वरिष्ठ, ते सेविता ते ब्रह्मनिष्ठ सोहम मंत्रे करुनी. आता हे अर्जुना, मी तुला शरीर संतुलनासाठी मार्ग दाखवत आहे. तू म्हणशील की मी वीर योद्धा, क्षत्रिय, कुरुवंशाचा धट्टाकट्टा असा असताना मला हे तू का हे सगळं सांगत आहेस? पुन्हा एकदा स्मरणात ठेव की शरीर संतुलन आणि मानसिक संतुलन साधण्यातूनच बुद्धीला दिशा मिळून कर्मही घडते आणि यावरच आयुष्य साधना अवलंबून असते. आत्ताच आपण प्राणयज्ञ म्हणजे प्रत्येकाच्या शरीरात कसा होत राहतो आणि त्यातून त्या हवनानंतर जी ऊर्जा शिल्लक राहते ती मात्र अमृता समान असते आणि ती नष्ट होत नाही.
आता ह्याबद्दल बघ, तुमच्या मनात शंका येईल की याचा लाभ काय. ह्या अमृताची देवादिकांनाही काहीतरी अपेक्षा असते, कारण नकळत का विना त्यांचीच ती एक दिलेली आपल्याला देणगी असते. आणि म्हणून या अभंगात सांगतात, यज्ञशेष जे अमृत देवादिक ज्या इच्छित त्याचे भोगते झाले संत म्हणून हट प्रयत्ने. मग यात लाभ काय ऐसा कोणी पुसता होय, तरी परब्रह्म ठाय पै पावती भरवसे. या यज्ञ ब्रह्मरचनेनुसार होत असतो आणि तो काही वेळ काळानुसार करण्याचा नव्हे. तिथी बघायची आहे, वेळ आहे का बघायचं, असा तो यज्ञ नाही आहे. तर त्यासाठी ब्रह्मदेवानं एक रचना केलेली ठरलेलीच असते. हवनही कशाचंही ठरलेलं असतं आणि यज्ञकुंडही तयार केलेलं असतं परमेश्वरानं. समिधाही ठरलेली असते. देवादिकांचे नियोजननुसार त्या त्या घटना त्या त्यावेळी घडतच असतात. राहिलेले यज्ञकर्म किंवा यज्ञसाहित्य हे देवाचेच असते. आणि हे सत्य समजून घेणे, जाणणे हेच सत्य आहे. हे जाणून अनुभवासाठी प्रयत्न करून सातत्य ठेवून सर्व काही करावे लागते. याला म्हणतात हटयोग. आता हटयोग करणाऱ्यांना हटयोगी किंवा संत असं म्हणतात, कारण ते सत्य आहे ना सगळं. जिथं सत्य आहे तिथं संत आहेत. अशा ब्रह्मज्ञानींना यावर विश्वासही असतो. तो हटयोगातून मिळवलेला असतो. त्यातून मला लाभ काय होणार हा प्रश्नच कधी कोणी विचारत नाही. त्यांच्या मनात हा प्रश्न निर्माणच होत नाही. सर्वच जणांचा यावर भरोसा नसतो. काही जणांचे शरीर आळशी, मतही आळशी, म्हणजे आलसस्य कुतो विद्या प्रमाणे अशा आळशींना हे ज्ञान घ्यायचीच इच्छा होत नाही. स्वभावानुसार ज्ञानही नको असते, कारण स्वभाव आळशी आहे, ज्ञान कुणी सांगितलंय घ्यायला, अशी प्रवृत्ती असते. मग अशांना नंतर कुठं जरा जागा मिळणार, ना इहलोकी ना परलोकी. आणि म्हणून तुकाराम अभंगात सांगतात की आता आळसी पांडवा नसे याज्यत्व स्वभावा, त्यासी इहलोक बोलावा मान कैसा परत्री. कुरुवंशातील उत्तम पुरुष अर्जुना, मी सांगतो हे लक्षात घे. श्रद्धेच्या बळाने सोहम मंत्राच्या आश्रयाने मनापासून स्वीकारलेस तर चोखट म्हणजे अगदी 100% शुद्ध, सर्वात श्रेष्ठ असे ज्ञान तुला सेवन करता येईल. आणि तो ब्रह्मनिष्ठ होण्यापूर्वी काही शंका आल्या तर मला केव्हाही विचार, मी तुला केव्हाही सांगायला तयार आहे. म्हणून अभंगात सांगतात, कुरु उत्तम अर्जुना चित्त द्यावे या वचना, काही असल्या कल्पना त्या तू माते निरोपी. तुका म्हणे चोखट हे का याद याद ज्ञानयज्ञावरिष्ठ ते सेविता ती ब्रह्मनिष्ठ सोहम मंत्रे करुनी. श्रीकृष्ण अर्जुनास या साधनेतून माघारी येऊ नकोस हे आवर्जून सांगत आहे. तर आपण याच्या पुढचा श्लोक आणि अभंग वाचूया. अभंग आहे, आधी श्लोक वाचूया. एवं बहुविधा यज्ञाः वितताः ब्रह्मणः मुखे कर्मजान विद्धितान सर्वान एवं ज्ञात्वा विमोक्षसे. आणि अभंग आहे, बहुयज्ञांचा विस्तार झाला विधीपासून साचार, सर्वही कर्म सारासार ऐसे जाणूनी सुटसी. कर्मी बद्धता पांडवा म्हणून जडपण ठेवा, याचे संगे जड जीवा तरुणोपाय कासया. ऐसे कल्पिती मानसी ज्ञानी आशंका विवसी, हाती नलगे ठेव्यासी पैगा भूते झोंबल्या. तया भूतांची झाडणी करील येथे गदापाणी, पंचाक्षरी तो निर्वाणी सोडविले सोडवा. तुका ध्याय ध्यानाजवळ याची अखंडित माळ, म्हणून संतांमाजी खेळ झाला ब्रह्मप्राप्तीचा. आता ब्रह्मज्ञानातील यज्ञाचा विस्तार आणि विविधता याचा विस्तार आपण पाहिला, पण त्याचा विधी आणि विधीपासून होणारा यज्ञ आणि त्याचे फलित हेही सांगितले. त्याचं सार आणि असार हे समजून त्याप्रमाणे कर्मबंधनातूनही सुटका कशी होते हे या कानाने ऐकलं आणि त्या कानाने सोडून दिलं असे मात्र करू नको. हे तो एक ठेवा म्हणून सांभाळ कर. आणि असं श्रीकृष्ण सांगतो. म्हणून अभंगात काय वर्णन आहे पहा. बहुयज्ञांचा विस्तार झाला विधीपासूनही साचार, सर्वही कर्म सारासार ऐसे जाणूनी सुटसी. हे एक लक्षात ठेव अर्जुना, यज्ञ याग विधीला कर्मबंधन आहे म्हणून याला जडत्व आहे. सर्व यज्ञयागाची उत्पत्ती ही कर्मापासूनच झाली आहे. जडला म्हणजे मनापासून करू लागलास की तो कोणताच घोर जीवाला लागणार नाही आणि व्याधीमुक्त जीवनासाठी कोणताही उपाय शोधावाही लागणार नाही. कर्मी बद्धता पांडवा म्हणून जडपण ठेवा, याचे संगे जडजीवा तरणोपाय कासया. हे झालं यज्ञाचं सार. पण याची दुसरी बाजू लक्षात घे. या कर्माबद्दल असार वाटू लागते का तर झटपट गुण दिसून आला नाही. कसं तर गोळी घेतली की ताप गेला पाहिजे, इंजेक्शन घेतले की तरतरी आली पाहिजे, असे झटपट गुण दिसून आला नाही तर अनेक विपरीत कल्पना मनात घर करू लागतील, अनेक आशंकांनी विवंचना निर्माण होतील. म्हणून अभंग काय सांगतो पहा.
ऐसे कल्पिसी मानसी ज्ञानी आशंका विवसी हाती नलगे ठेव्यासी पैगा भूते झोंबल्या. अशा अस्वस्थ मनाने कमी कर्म केले तर हाती काहीच गवसणार नाही. म्हणजे अपेक्षित विचाराने पण अनपेक्षित वर्तनाने भूते निर्माण होतील, म्हणजे संशयाची भूतं, आणि तुला ती झोंबतील. नको त्या शंका मनात घर करून राहतील व तुझी अवस्था पछाडलेली होईल. आता पछाडले पण येणार अर्जुनाला, त्यावर पुन्हा काय सांगितलं उपाय पाहूया. कल्पनेतील भूतांच्या विचाराने तू त्रस्त होशील. कशानं काय होणार हे कृष्ण त्याला आधीच जाणीव करून देतोय. यामुळे कर्म सत्कर्म याची तुला आठवणही होणार नाही, कारण तो पछाडला गेलाय ना. हवे नको त्या प्रसंगाच्या गर्दीने आणीबाणीचा प्रसंग निर्माण होईल. या गोंधळलेल्या अवस्थेतून कसा बाहेर पडू या प्रश्नाचे उत्तरच तुला सापडणार नाही. म्हणजे तुझ्या जवळ आहे पण तुला सापडणार नाही आहे. पण ह्या परिस्थिती निर्माण होण्यापूर्वीच मी तुला आधीच एक उपाय सांगतो, कारण परिस्थिती निर्माण झाल्यावर ऐकणार कोण, आत्ताच सांगून ठेवतोय तो. याचा निपटारा करणारा एकच म्हणजे गदापाणी, हातात गदा धारण करणारा लढवय्या कृष्ण. यासाठी पंचाक्षरी म्हणजे मांत्रिक म्हणून भूतांची झाडणीचे कार्य करेल. हे तुझ्या मनात जे भूतं थयथयाट करतील त्या भूतांचा निपटाराही करेल आणि तुला यातून मुक्त करेल. आता इथं प्रश्न येतो, कृष्ण म्हणजे कोण? हेही माझे रूपावर श्रद्धा ठेव आणि कर्म कर. त्याला आधार कशाचा, तर वेदशास्त्रांचा किंवा वेदाचे सार असणारी श्रीमद भगवद्गीतेचा. तो अभंग काय सांगतो पाहूया आपण. तया भूतांची झाडणी करील येथे गदापणी, पंचाक्षरी तो निर्वाणी सोडविले सोडवा. इथे तुकाराम स्वतःचाच अनुभव सांगतात की ध्यानी मनी काष्ठी पाषाणी एकच विषय फक्त हरी म्हणजे श्रीकृष्ण किंवा पांडुरंग, त्याच्याच नामाची अखंड माळ मी ओढत असतो असं तुकाराम म्हणतात. माझ्या श्वासागणिक नामस्मरण चालू असते आणि यातूनच ब्रह्मप्राप्तीची लीला मी अनेक वेळा अनुभवली आहे. आणि म्हणून तुकाराम म्हणतात, तुका ध्याय ध्यानाजवळ याची अखंडित माळ, म्हणून संतान माझी खेळ झाला ब्रह्मप्राप्तीचा.
नामजपातून संतसंगती, सत्संगातून ब्रह्मप्राप्तीचा खेळ झाला. याचं कारणही त्यांनी दिलं की नामजप, त्याच्यानंतर संतसंगती, त्याच्यानंतर सत्संग आणि मग ब्रह्मप्राप्ती. त्याचा हा खेळ इथेच झाला. लोकांचे रंजन झाले. असो, आपण सर्वांनी या यज्ञाचा साधक बाधक विचार करून स्वच्छ मनाने तणावमुक्त जीवन जगण्यासाठी मंत्रगीतेची श्रवणभक्ती करूया. रामकृष्ण हरी नाम जप जपूया आणि ही माळ नित्य वचनात आपल्या राहू द्या. आणि म्हणून ब्रह्मप्राप्तीच्या अनुभवास प्राप्त होण्याचा वसा घेऊया आणि त्यासाठी संत तुकारामांना नमस्कार करून सत्संगाचा लाभ व्हावा ही प्रार्थना करूया आणि इथेच थांबूया. कृष्णार्पणमस्तू. जय जय रामकृष्ण हरी.